वाल्मिक कराडला बीड तुरुंगात व्ही आय पी देसाई यांचा आरोप वाल्मिक कराडला बीड जिल्ह्यातल्या तुरुंगात ठेवणं चुकीचं आहे कारण त्याला ते तिथे मिळत आहेत असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केलाय त्याची मुंबईच्या तुरुंगात रवानगी करावी अशी मागणी देसाई यांनी केली कराड जो आहे तो सध्या बीड तुरुंगात आहे खर तर बीड जिल्ह्याच्या तुरुंगामध्ये त्याला ठेवणं चुकीचं आहे कारण बीड जिल्ह्यामध्ये त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट जी आहे ती जेलमध्ये मिळते बीड जिल्ह्यातून अनेक आम्हाला फोन, फोन येतात वाल की वाल्मिक कराडला तिथे फोन देण्यात येतो अगदी जवळच्या लोकांना लोकांबरोबर तो व्हिडिओ कॉलवर बोलतो अशा पद्धतीचे व्हॉट्सअप कॉलवर जे आहे ती माहिती देणारे कॉल येतात आजची जी घटना आहे गीते आणि वाल्मिक कराड अशा ज्या दोन टोळी आहेत त्याच्यामध्ये आधीपासून गँगवॉर किंवा दुश्मनी आहे परंतु आज जर वाल्मिक कराडने मारहाण केली असेल किंवा वाल्मिक कराडला मारहाण केली असेल तर जेल प्रशासनचा का झोपा काढताय का याच्या आधी पोलिसांवर आरोप झालेत बीडच्या आता जेल प्रशासनावर आरोप होत आहेत म्हणजे वाचवण्यासाठी ला महादेव गीते आणि त्यांच्या टोळीला जेल जेलमध्ये रवानगी केली तर ही रवानगी वाल्मी कराड सुदर्शन गुलेची व्हायला पाहिजे पण वाल्मिक कराड सुदर्शन गुले आणि त्याच्या टोळीला व्हीआयपी ट्रीटमेंट दुसऱ्या जेलमध्ये देता येणार नाही म्हणून त्यांना बीड कारागृहातच ठेवण्यात आलेलं आहे मला वाटतं ज्या जेल प्रशासनाने निष्काळजीपणे हे हाताळलेलं आहे किंवा तिथं घडलेलं आहे तर जेल प्रशासनाचे जे कोणी प्रमुख बीड जिल्ह्यात असतील त्यांची जी आहे ती तातडीने बदली करावी आणि चांगले अधिकारी तिथे आणावे वक्तव्य केले आहे की वाल्मिकार आम्हालाच मारहाण झाली आणि सीसीटीव्ही पडताळणीची मागणी महादेव गीतीकडून करण्यात आली महादेव गीतेने जर सांगितलं असेल की तिथे वाल्मिक करार करूनच आम्हाला मारहाण आहे तर सीसीटीव्ही न्यायालय जे आहेत ते तिथले हजर करणं जेल प्रशासनाने गरजेचं आहे आणि अशी जर मारहाण झाली असेल म्हणजे वाल्मिक कराड आणि त्यांची जी गँग होती ती बाहेर लोकांना मारहाण करत होती खंडणीच्या गुन्ह्यांमध्ये अडकवत होती अनेक जणांच्या हत्या त्यांनी केलेल्या आहेत म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलं आता जेलमध्ये सुद्धा तेच त्या गोष्टी करतायत तर मला वाटतं की याच्यामध्ये सत्यता पडताळावी आणि वाल्मिक कराड आणि ही जी त्याची टोळी आहे जे कोणी आरोपी संतोष देशमुखांच्या हत्येच्या संदर्भातले जेल मध्ये आहेत त्यांना विदर्भ असेल किंवा मराठवाडा इथं कुठल्याही जेल मध्ये न ठेवता मुंबईच्या जेल मध्ये त्यांची रवानगी करण्यात किती आहे या मारहाण नंतर त्याची पोस्ट व्हायरल होती लागते आहे पोलिसांना सांगतात समाज माध्यम पोस्ट व्हायरल होती की अंधारे आतमध्ये असल्यावर मरण मारण सत्तोच नव्हता एक पोस्ट व्हायरल होती ढगो बबन गीते असो किंवा वाल्मिक कराड असो या गुंडांच्या टोळ्या संपवण्याचं काम आता गृहमंत्र्यांचं आहे आरोपी सापडत नाहीत आणि सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतो म्हणजे गृह खात्याचा पोलिसांचं अपयश आहे आणि अशा पद्धतीनं धमक्या देणं किंवा आम्ही फार काही करतोय म्हणून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जर बबन गीते करत असेल तर तातडीनं शोधता आणि आतमध्ये जे आहे ते जेलमध्ये त्याला टाका आहे संतोष देशमुखांना अनैतिक प्रकरणात पोसवण्यासाठी महिलेला तयार केलं होतं आणि त्या महिलेची आता आठ दिवसापूर्वी हत्या झाली अशा प्रकारचा दावा अंजली मध्यंतरी कळमच्या एका महिलेला संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये जबाबाला बोलवलं होतं आता असं समजतंय की त्या महिलेची हत्या झाली म्हणजे कुठलेही साक्षीदार कुठलेही जबाब जे घेतले गेले त्या साक्षीदारांवर डायरेक्ट जे आहे ते दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होतो तुम्ही जर पुढे आलात तर आम्ही तुम्हाला संपवून टाकू तुम्हाला तुमचा तुम्हाल तुम्हाल जो आहे तो आवाज बंद करू या महिलेची जर हत्या झाली असेल तर या बाबतीत सुद्धा या सगळ्यांना आरोपी करण्यात यावं परंतु जे जे कोणी साक्षीदार आहेत जे जे या प्रकरणात आहेत ज्यांचे जबाब झाले त्यांनाही पोलीस संरक्षण दिलं तर खऱ्या अर्थाने ही केस शेवटपर्यंत जाईल या आरोपींना सजा होईल नाहीतर अशा पद्धतीच्या जर हत्या व्हायला लागल्या साक्षीदारच फुटायला लागले किंवा अशा त्यांना मारहाण व्हायला लागली तर ही केस जी आहे ती शेवटपर्यंत यांना जे आहे ते गुन्हेगारी म्हणून जी, जी काही फाशीची शिक्षाची आपण मागणी करतोय ती त्यांना होईल का नाही अशी मग शंका मनामध्ये दिंडोरी च्या गुरुपीठामध्ये पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिकरार मुक्काम आला होता असं आम्ही सांगितलं होतं त्याच्यामध्ये दिंडोरीचे जे प्रमुख आहेत अण्णा मोरे म्हणजे श्रीराम मोरे जे मठाधिपती आहेत त्यांच्या त्यांच्यावर सुद्धा आम्ही आरोप केले होते कारण आमच्याकडे पुरावे आहेत अनेक महिलांचे जे काही व्हिडिओ ऑडिओ आहेत त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि हे प्रकरण दाबण्यासाठी अजून तर पोलिसांनी त्यांची अण्णा मोरे त्यांच्या मुलांची त्या गुरुपीठाची काहीच चौकशी केली नाही त्याला तिथं व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात आली होती अण्णा मोरे आणि त्यांच्या मुलांना सह आरोपी करा अशी आम्ही मागणी केली होती आणि आता मात्र अण्णा मोरेंनीच या प्रकरणात मी आवाज उठवू नये म्हणून मला पन्नास कोटीच्या बदनामीच्या दाव्याची नोटीस जी आहे ती एका वकिलामार्फत पाठवली आहे आणि पुढचा भाग असा आहे की ज्या वकिलाने मला नोटीस पाठवली आहे ते वकील जे आहे ते धनंजय मुंडेंचे वकील आहेत म्हणजे धनंजय मुंडेंची जी लिंक आहे ती अण्णा मोरेपर्यंत आहे वाल्मिक करार सुद्धा अण्णा मोरेच्या गुरुपीठामध्ये जो आहे तो मुक्कामाला होता म्हणून मला वाटतं की असल्या बदनामीच्या नोटीसीला मी नाही घाबरत खरोखरच अण्णा मोरे देवाचे आणि स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन आहे अण्णा मोरेची जर बाजू खरोखरच बरोबर असेल ना तर त्यांनी अक्कलकोटच्या स्वामींच्या समोर यावं मी तिथे येते पुरावे घेऊन येते खोटे आहेत म्हणून सांगावं आमच्याकडे सगळे पुरावे महिलांवर त्यांनी अत्याचार केलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही जे आहे ते नाशिक ते सीपी डीजी यांनाही नोटीस पाठवली परंतु कुठलेही पोलीस प्रशासन या मोर्यांवर कारवाई करायला तयार नाही कारण स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या जवळचे असल्यामुळं मोरेंवर कारवाई होत नाही हो काही महिलांवर महिलांवर अत्याचार केलेले व्हिडिओ व्हिडिओ अगदी सेक्स सुद्धा अण्णा आमच्याकडे आलेले ज्या महिला आमच्याकडे आलेल्या होत्या मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांच्या घरी त्यांचे काही भक्त जाऊन त्यांना धमक्या देणं घराच्या बाहेर न पडणं तुम्ही जर परत आवाज उठवला तर तुमच्या परिवाराला मारून टाकतो अशा पद्धतीच्या धमक्या दिल्यामुळं त्या महिला अजूनही पुण्यात आल्या नाही त्या महिलांना घेऊन माझी पत्रकार परिषद येणार मी जे आहे ते घेणार होते परंतु त्या जरी नाही आल्या तरी आम्ही या प्रकरणात माघार घेणार नाही देवाचे भक्त असाल तर तुम्ही बदनामीचा दावा जो आहे दोन रुपये तीन रुपये शंभर रुपयेचा दावा दाखल करायचा हे पैशांचे भक्त आहेत म्हणून पन्नास कोटीचा दावा आमच्यासारख्या का सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल करण्याची बदनामीची नोटीस पाठवताय आम्ही असलेला घाबरत नाही जे काही सत्य आहे ते पुरावे नुसार घेऊन जे आहे ते नाशिकला येणार आणि पुरावे सुद्धा लवकरच मी बाहेर देणार आहे. फक्त जे प्रकरण आलं मुलीचं प्रकरण होतं करुणा मुंडेंचं धनंजय मुंडेंच्या वडिलांनी असा दावा केला की मुलं धनंजय मुंडेंच्या आहेत मात्र त्यांचं लग्न झालं करुणा करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघही पती-पत्नी आहेत. करुणा मुंडे अनेक वेळा आमच्याकडे ऑफिसला आलेल्या आहेत करुणा मुंडेंकडे सगळे पुरावे करुणा मुंडे या धनंजय पहिल्या पत्नी आहेत आणि आता करुणा मुंडेंपासून झालेली मुलं जी आहेत ती माझी आहेत असं जे आहे ते धनंजय मुंडे सांगतात परंतु प्रतिज्ञापत्रामध्ये करुणा मुंडेंचा उल्लेख पत्नी म्हणून त्यांनी केलेला नाहीये म्हणूनच ते सांगतात की आम्ही लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहतो कारण त्यांच्या अंदर की जाईल आणि म्हणूनच त्या मुलांना तुम्ही स्वीकारता पण त्या पत्नीला अनेक वर्ष साथ जी जी जे आहे ते करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंना दिलेली आहे परंतु त्यांना ते नाकारत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे करुणा मुंडेंना जे आहे ते सन्मानाने धनंजय मुंडेंनी स्वीकारणं गरजेचं आहे जसं मुलांना स्वीकारलं आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांचा कौटुंबिक वाद आहे तो बाहेर येण्यापेक्षा त्यांनी तो तिथल्या तिथं मिटवणं गरजेचं कॉन्फिडेंटली मध्ये बोला कोणत्याही क्लासला न जाता घरी किंवा ऑफिस मध्येच कॉन्फिडेंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा कोर्स मध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी भरपूर प्रॅक्टिस स्वतः बरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट एक वर्षाची शंभर टक्के बॅग गॅरंटी देणारा एकमेव कोर्स confident English speaking course.